सारांश मनात ठेवून जो माणूस आयुष्यभर काम करतो तो पुन्हा कधी अपयशी होत नाही उत्तम सर्वांचा असाच ताकदीन आशीर्वाद मिळावा एवढी विनंती करतो रावसाहेब दादांचा तर आशीर्वाद त्यांच्या मागे आहेच पण महाराष्ट्रातल्या आणि कर्नाटकातल्या दादांनी केलेल्या कामाची पुण्याही देखील उत्तम अण्णांच्या मागे आहे त्यांना आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद मिळावा ही विनंती करतो उत्तमांना विनंती केली आणि खास पवार साहेब रह या ठिकाणी मुद्दाम वेळात वेळ काढून या ठिकाणी आले आणि आपल्या बरोबर राहणाऱ्या माणसाला ताकद देण्याचा जो स्वभाव पवार साहेबांचा आहे तो पुन्हा एकदा तुमच्या समोर या ठिकाणी दाखवून दिला याबद्दल पवार साहेब इथं आले याबद्दल त्यांचेही आभार मानतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो धन्यवाद धन्यवाद पाटील साहेब आणि आता यानंतर माझ्यासाठी माझा सामान्य कार्यकर्ता महत्वाचा आहे

Ele não se... Ele só disse a andar. A flexibilidade de... Ele não se enfatir. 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 Sobre o Zuzi, mas eu que estavam आज एका चांगल्या कार्यक्रमाच्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी हजर राहतो साधून जीवनामध्ये अनेक लोक काम करत असतात पण त्यांनी केलेलं काम आणि त्याच्यामध्ये योगदान हे लोकांच्या अंतकरणामध्ये राहतं आणि लोक त्यांच्या या कर्तृत्वाबद्दल व्यक्त अखंड भाग जे काही चौदा लोकांना मिळतं त्या या भागाच्या चौदा लोकांच्या मालिकेमध्ये रावसाळ भात उल्लेख हा अभ्यास करावा लागेल रावसाळ सहकारी चवळीतले ज्येष्ठ नेते आणि एक संस्था उभं करण्याच्यासाठी त्यांचा पुढाकार मला त्यांचा जो परिचय होता माझा तो आमचे एकेकांचे सहकारी आज हयात नाही आहेत रत्नाभाऊ कोमार त्यांच्या फंच्यात अंदाज सरकारी साखर करताना कोल्हापूर जिल्ह्याचा एक चांगला कारखाना आणि त्या कारखान्यावर साहेब स्वतः दहा पंधरा संचालक होते आणि तिसरं सगळं काम बघितलं त्यानंतर निफालीला सुद्धा हे काम केलं पाहिजे त्या दृष्टीनं या ठिकाणी सरकारी कारखान्या उभे करायला ते निकष घेतले आणि त्याची वळ आज या तालुक्याच्या ऊस उस उत्पादकांना चांगल्या रीतीनं मिळतात शेकडं कामगारांना काम दिलं त्याच्यामध्ये काम देत असताना कारखान्यामध्ये प्रशासनात गुणवत्ता कशी वाढेल याची काळजी घेतली जी? आणि इतरांच्या समोर आज त्यांनी अनेक चांगले आदेश ठेवले साखर कारखाना जसा उभा केला तशा सोसायटी पचव सोसायटी याही उभा करण्याच्यामध्ये त्यांनी कष्ट घेतलेले होते आणि त्यांचं काम किती आहे आणि लोकांचा त्यांच्या कामावर विश्वास किती आहे याचं एकच उदाहरण तुम्ही वळदाव इथली त्यांची सोसायची बघितली आणि त्याच्यातल्या थेली बघितल्या त्या अकराशे कोटीच्या थेली सर्वसामान्य लोकांनी त्यांच्या सोसायची ठेवल्या आणि त्याचं कारण त्यांच्या प्रचंड आत्मविश्वास हा सर्वसामान्य थेली थेलीदाराच्या होत आहे आणि त्या त्यामुळं ते खऱ्या अर्थानं होऊ शकेल निफाने वाघ हा बदलतो आहे एकेकाळी तंबाखूचं फीक हे निर्माणचं वैशिष्ट्य होतं आता तंबाखूची वरिष्ठ जागा ही ऊसाने घेतली कारखानदारी आणि क्षेत्रवाल नवीन नवीन काही करता येईल याचा विचार करण्याचा दृष्टिकोन नेत्यांच्यामध्ये दिसतो महाराष्ट्राच्या दृष्टीनं कर्नाटकाच्या दृष्टीनं आणि उत्तर प्रदेशच्या दृष्टीनं ऊस धंदा ऊस पीक हे अत्यंत महत्त्वाचं पीक आहे काही आपण साखर कार्यच होतो आधी करतो पण जेव्हा साखर आता जाऊन चालणार नाही आता बदल करावं लागेल गेले तीन दिवस मी अध्यक्ष असलेल्या एका संस्थेनं ज्याचं नाव ना। वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट त्यांनी या साखरेच्या संबंधीची आंतरराष्ट्रीय परिषद आम्ही कुणाला बोलवली काल सोयी आणि त्या परिषदेला जवळपास बावीस देशाचे लोक आले आणि जवळपास पाच हजार शेतकरी जे प्रत्यक्ष उसाच्या धंद्यात आहेत ते देशाच्या ताजा पोहोचायचं आले आणि सगळी चर्चा जी त्या ठिकाणी झाली की ठीक आहे सातर आपण टाकतो आता साखर फोटक राहून जाणार नाही वेळीपासून अल्कोन त्याच्यामुळं इथेनॉल त्याच्यापुरं हायड्रोजन आणि त्याच्यानंतर वही विमान चालवण्याच्यासाठी लागणारं जे फ्री तिथपर्यंत हे आपल्याला जावं लागेल आणि दोन पैसे शेतकऱ्याच्या खिशामध्ये कुटुंबामध्ये अधिक कसा झाली त्यासाठीची काळजी आज घेण्याची गरज आहे माझ्या मित्र निफाडी परिसर या दृष्टीनं अतिशय चांगला परिसर तिसरी कारखानदारी आणि त्या कारखानदारी योग्य दिशा दिली किंवा सगळ्यांनी पाचिंबा दिला तर हे काम या ठिकाणी नक्कीच घेऊ शकतो एकेकांचं तंबाखू हे पीक हे जाऊन या ठिकाणी हे उसाचं पीक आलं आणि उसाच्या क्षेत्रात जे बदल जुन्यामध्ये झाले ते बदल आज या ठिकाणी सुद्धा होण्याची शक्यता नाकारता येत नाही हजारो लोकांना काम मिळेल आणि त्यावरून शेतकऱ्याला आणि कामगारांना दोन पैसे अधिक होते ही स्थिती आज या ठिकाणी आहे आज देशामध्ये अनेक प्रश्नां त्याचा उल्लेख जयंत केला पण राज्यकर्त्यांचं लक्ष या फ्राचं स्वरूपिकासाठी किती आहे किती आज जनतेच्या मनात सांगताना प्राधान्य कशाला द्यायचं साधी गोष्ट माझ्याकडं देशाचं खातं का होतं कृषी खात्याचं त्यावेळेला मला असं होतं की मी देशाच्या शेतीमंत्र्यांशी संवाद घेतली आणि पहिल्या दिवशी माझ्याकडं एक फाईल आली आणि त्या फाईलमध्ये नागपूरच्या जवळ काही शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या या प्रकारची माहिती आहे मला स्वतः मला आश्चर्य असेल हा देश शेती प्रदार देश हा देश शेतकरी चालवता या देशाच्या बहुसंख्य लोकांचा होताचा प्रश्न शेतकरी करतो आणि तो शेतकरी आत्महत्याचा रस्त्या जातो मी त्यावेळी मुख्यमंत्री मनमोहन सिंग यांना विनंती केली की ज्या कुटुंबात आत्महत्या केली त्या कुटुंबातल्या जा लोकांना जाऊन आव्हान मिळतो त्यांचं दुःख समजून घेऊ कारवासा समजून घेऊ आणि ते त्यांनी मान्य केलं आणि आम्ही दोघंही दिल्लीवरनं नागपूर जालो नाग नागपूरवरनं वर्ध्याच्या जवळच्या गावात गेलो ही आत्महत्या झाली होती आणि काळं बघितल्याच्या नंतर एकाच कुटुंबातल्या लोकांनी सांगितलं की कर्ज काढलं होतं खाजगी सावकाराचं ते व्याजा व्याज वाढत गेलं देण्याची ऐफत राहिली आणि एक दिवशी तो सावकार आला आणि त्याने घराची भांडी कोणी बाहेर काढली त्याचा लिलाव केला माझ्या घरात मुलीचं लग्न होतं आणि ते लग्न ज्याला घर चालवता येत नाही अशा माणसाच्या घराची मुलगी करायची नाही या भावनेचं लग्न बोलले आणि म्हणून आईला जाणं आत्महत्येचं दुसरा वाढलं नव्हतं आता ही बाब आम्हा दोघांना समजल्याच्या नंतर आम्ही दिल्लीला गेलो रिझर्व्ह बँकेचे लोक बोलवले आणि आज दिवसाच्या आत बहात्तर हजार कोटीचं शेतकऱ्यांचं कर्ज माफ करून टाकलं एक नवीन दसा हा शेतकऱ्यांना दाखवण्याच्या उद्देशी आता त्याला वर्ष खूप झाली आधी या देशाचा शेतकरी कर्जवाजारी आहे आणि ते कर्जवाजार जे आहेत त्यांना कर्जातून मुक्त करा ही भूमिका आम्ही देशामध्ये मांडतो पाजवण्यामध्ये सांगतो पण सध्याच्या सरकारला त्याच्या उद्देशी असणार नाही मध्यंतरी मोदी सरकारने या देशाचे उद्योगपती आहेत त्यांचे एक लाख आणि तीन हजार कोटी कर्ज माफ केले उद्योगपती आहेत ते काही हजाराचा नाही पण एक हजाराच्या आठ ज्यांचा नंबर आहे अशा उद्योजकांचा एक लाखाच्या वर्षी रक्कम मंजूर होते माफ होते आणि या देशाचा कार्याईची सेवा करणारा शेतकरी हा मात्र आज झगतोय त्याच्या दुखण्याकर बघायचा या राज्यकर्त्यांचा विचार नाही आणि त्यामुळे साहजिकच सहकारी संस्था या स्थानीला चालवणं आणि सर्वसामान्य शेतकऱ्याची सामान्य माणसाची शक्ती ही एकत्र करून आपल्याला आर्थिक धोरणात चुकीशी करतायत अशा लोकांना बाजूला करायचा निकाल घ्यावा लागेल कर्नाटकच्या जनतेनं हा निकाल घेतला सबंद देशाच्या अन्य राज्यांच्यासोबत एक त्यांनी आदर्श केला आणि त्यामुळे स्थानिकेत आहे आज कर्नाटकच्या जनतेचा हा निर्णय देशात अन्य विरोधी पक्षांच्या सगळ्यांच्या मनामध्ये एक प्रकारचा आत्मविश्वास वाढवणार आहे आम्ही लोकांनी आता एक नवीन संघटना उभी केली ज्याचं नाव हृदया इंडिया या संघटनेमध्ये जवळपास सात राज्याचे मुख्यमंत्री आहेत कर्नाटक बिहार बंगाल झारखंड दिल्ली पंजाब केरळ आणि अनेक पक्षांचे अने नेते आहेत आणि त्या ठिकाणी बसून आम्ही एकच विचार करतो की सामान्य माणसाच्या हित राजकारण कसं करता येईल सरकारी धोरणं कसे असता येईल आणि त्यासाठी जे जे काही करता येईल ते करण्याच्यासाठी आज त्या ठिकाणी प्रयत्न सुरू केलेला आहे माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की इंडियाच्या वतीनं जी सामान्य माणसाच्या हिताची दफूड करणारी जी धोरणं ठरतील त्या धोरणाला तुम्हा सगळ्यांचा खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी पाठिंबा हा मिळण्याचा उद्देश यावं शकतात आणि हे सगळे प्रश्न आज महत्त्वाचे आहेत पण आजचं केंद्र सरकार या प्रश्नाच्या वेळी दुसऱ्या धार्मिक प्रश्नावर लोकांचं मन वळवण्याचा प्रयत्न करतात अयोध्याचा श्रीराम मर्यादा फुले श्रीराम याच्याबद्दलचा आदर या देशातल्या सगळ्या लोकांना त्याचा गुन्ह्या अनादर करत नाही जरूर मर्यादा फुष रामच्याबद्दलच्या आदराच्या भावना या देशातल्या कोट्यावधी लोकांच्या मनात आहेत देशाबाहेरचे सुद्धा जे भारतीय आहेत ते त्यांच्या मनामध्ये आहे पण आज राज आज लोकांचे प्रश्न हे वाजवला ठेवायचे आणि मंदिर त्या ठिकाणी उभा करायचं पण असं विरोध नाही खरं सांगायचं म्हणजे त्या मंदिराचा इतिहास बघितला तिथं मंदिर बाबरी मस्जिद काढल्याच्या नंतर बांधण्याचा ज्यावेळी विचार झाला त्यावेळेला त्याची परवानगी ही राजीव गांधी प्रधानमंत्री असताना झाली त्याला शिलान्यास हा जो झाला तो राजीव गांधींच्या कालखंडामध्येच हिरांना झाला नंतरच्या काळामध्ये काही लोक कोर्टामध्ये गेले आणि कोर्टामध्ये ती केस अनेक वर्ष चालली आणि आत्ता अलीकडं त्या केसचा निकाल लागला आणि मंदिर बांधायला जवळच्या जागेत कोर्टाने मान्यता दिली आणि त्याचं काम सुरू करण्याचा विचार हा या ठिकाणी आलेला आता ही फारसे वेळी असताना आणि हे वंदी व्हावं याच्यासाठी देशाच्या देशाचा तानाखरेचे का लोक जे काय आपल्याकडनं योगदान देता आहेत ते द्यायचं काम करतात पण त्या रामभक्तांचा विचार राहिला बाजूला आणि रामाच्या नावावर राजकारण करण्याचं काम आज त्या ठिकाणी भाजप आणि आर एस एस यांनी सुरुवात केलेली आहे की बस अभन गांभीर्याने घेतली पाहिजे मी याच्यामध्ये काही अधिक बोलून अभ्यास सगळ्यांचा हे ढीर येत नाही पण आज धर्माच्या नावावर मंदिराच्या नावावर समाज समाजामध्ये एक प्रकारचं अंतर निर्माण करता येईल हा दृष्टिकोन राज्यकर्त्यांचा आहे राज्यकर्ते दे या देशाचा जो उभाशी शेतकरी आहे मजूर आहे कष्टकरी आहे त्याच्यासाठी भरतं करत नाही काल देशाच्या प्रधानमंत्र्यांनी सांगितलं की आता दहा दिवस मी उपवास करणार नाही रामाच्यासाठी रामाची त्यांची श्रद्धा त्याचा मी आदर करतो पण उपवास उद्या या देशाची गरिबी राहून असा काही कार्यक्रम घ्यावा हे त्यांनी सांगितलं असतं तर लोकांनी त्याचं कौतुक केलं असतं पण या सगळ्या गोष्टीच्याकडं मूळ हसनाकर लक्ष नाही लक्ष या धार्मिक फसण्यास समस्या याच्यापासून लोकांना बाजूला करणं हेच काम आज या ठिकाणी या देशात सुरू झालं आहे आणि आपल्या जागा राहावं लागेल एक राहावं लागेल आणि ते एक राहून आपल्या भागावर प्रश्न सोडवायला खबरदारी घेतली पाहिजे मला आनंद आहे की या ठिकाणी पराभव झाल्याच्या नंतरसुद्धा उत्तम राणे असं काम जनतेची सेवा ही चालू केली आहे पराभव होतो ज्याचा उल्लेख जनताने या ठिकाणी केला माझ्या आयुष्यात एकदा पराभव मी पाहिला मी राज्यसभा लोकसभा विधानसभा विधान परिषद याच्या चौदा निवडणुका लढलो चौदाच्या चौदा जिंकून तरी मला फराभव माहीत नव्हता पण एका निवडणुकीत माझा फराभव झाला आणि ती निवडणूक वेगळी होती ती निवडणूक होती क्रिकेटची क्रिकेटच्या निवडणुकीमध्ये मी मुंबईचा अध्यक्ष होतो नंतर मुंबईच्या नंतर मी ऑल इंडिया वी सी आय त्याचा अध्यक्ष झालो त्याच्यानंतर मी आशिया थंडाचा अध्यक्ष झालो आणि त्या ठिकाणी एका निवडणुकीमध्ये माझा भराव तर्क त्याच्या ते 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 एका माणसाने केला माझ्या डोक्याची के बाब होती पण नाववेळ धर्ष नाही हे संस्कारावरच्या लोकांच्याच आहे आणि ते नाव वेळ नाही हे थांबल्यानंतर बी सी साईचा तर अध्यक्ष झालोच पण आशिया थंडाच्या टीकेचा अध्यक्ष झालो आणि हे दिवशी जगाची क्रिकेट संघटना जी आहे त्याचाही मी अध्यक्ष राहिलो आणि सांगायचं तात्पर्य असं जीव शोधायचं नाही काम सोडायचं नाही लोकांची आणि विषयाची बांधती ही शोधायची नाही अखंड कष्ट करायचे जे सात असतं लोक त्याची नोंद घेतात उत्तम राहा तुम्ही चांगलं काम करतात तुम्ही संस्था उत्तम चालवतात तुम्ही लोकांचे संबंध चांगले ठेवतात तुम्ही स्वार्थ करताने चांगले चालवतात माझी खात्री आहे की सर्व सर्वसामान्य लोक तुमच्या भातीशी शक्ती उभी करतील आणि त्या शक्तीला साथ द्यायला मी काय आमचे अनेक सरकारी तुमच्यावरून अखंड भरणार राहतील हा विश्वास या ठिकाणी देतो आणि माझे दोन सरकार सोपवतो